इचलकरंजी येथे एकावरती प्राणघातक हल्ला. इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती एस टी स्टँड परिसरात पगाराच्या वादातून घडलेल्या एका गंभीर घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. थकीत पगार दिला नाही हा राग मनात धरून एका कामगाराने आपल्या ठेकेदारावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केल्याची घटना शुक्रवार दिनांक दोन जानेवारी सव्वीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार इचलकरंजी येथील एस टी स्टँड परिसरात पे अँड पार्क पार्किंगचा व्यवसाय चालवणारे गजानन बापू मुदगल, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार विक्रमनगर, वॉर्ड क्रमांक अकरा, इचलकरंजी हे आपल्या पार्किंगच्या ठिकाणी झोपलेले असताना अचानक त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. गजानन मुदगल यांच्या ठिकाणी काम करणारा इमानदार, वय अंदाजे वीस वर्ष, राहणार लिंबू चौक, इचलकरंजी यांनी थकीत पगार देण्याच्या कारणावरून राग मनात धरून हल्ला केला. आरोपी इमानदार याने गजानन मुदगल यांच्या डोक्यावर व तोंडावर धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. या हल्ल्यात गजानन मुदगल गंभीर जखमी झाले. घटनेनंतर तातडीने त्यांना उपचारासाठी आयजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे लक्षात येताच पुढील उपचारासाठी त्यांना सीपीआर रुग्णालयात हलविण्यात आले. हल्ला केल्यानंतर आरोपी इमानदार घटनास्थळावरून पसार झाला. तसेच त्याने गुन्ह्यात वापरलेले धारदार शस्त्र कोयता मेन रोडवरील हॉटेल प्रिया नटराज बारसमोर टाकून तो तेथून पसार झाला असल्याची पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेनंतर एस टी स्टँड परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी जखमी गजानन बापू मुदगल यांनी दिलेल्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक एस डी वाघमारे हे करीत असून प्रभारी पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे. पगाराच्या वादातून घडलेल्या या गंभीर घटनेमुळे कामगार आणि ठेकेदार यांच्यातील संबंधाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अशा वादांचे वेळीच कायदेशीर मार्गाने निराकरण होणे आवश्यक असून अन्यथा अशा हिंसक घटना समाजात असुरक्षिततेची भावना वाढवतात, अशी प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त होत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी रवींद्र कांबळे.